नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. कंधार शहरातून मानसपुरी बाचोटी बारुळ जाणारा राज्य महामार्ग क्रमांक 56 रस्त्याचे निकृष्ट व बोगस काम, 2 महिन्यातच राज्य महामार्गाची लावली वाट. जोगदंड गुत्तेदाराने सर्व अधिकाऱ्यांना हाताशी धरून राज्य महामार्गाचे झालेले काम 2 महिन्यातच होत्याचे नव्हते केले. याकडे कोण लक्ष देणार? सर्वसामान्य नागरिकांनी हाताने उघडला डांबरीकरणाचा रस्ता. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या मतदारसंघात राज्य महामार्गाचे काम अतिशय बोगस व निकृष्ट. आओ चारो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा या म्हणीप्रमाणे राज्य महामार्गाच्या रोडच्या कामाची बोगसगिरी उघड विक्रम पाटील बामणीकर व अविनाश कल्याणकर या सामान्य नागरिकांनी केले उघड. जनतेचा आवाज 24x7 news, उपसंपादक चंद्रकांत वाघमारे, नांदेडसह मी अनिशा दोडके.